भाजून घेतले प्रथम. इथे बघू शकता तव्यावर भाजून घ्यायचे. जास्त कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता एक चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं तापून झालं की आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची, जिरे अर्धा चमचा जिरे टाकायचे. आता आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगलं परतून घ्यायचं आहे, लाल होईल. आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर चांगली परतून घ्यायची. कोथिंबीर परतून झाली की आपण हळद टाकून घ्यायची. इथे 2 चमचे मी अंबारी मसाला टाकते. इथे 1.5 चमचा मी लाल तिखट टाकते. आपण मसाले परतून झाले की आपण आता थोडं पाणी टाकून घ्यायचं याच्यात. याला थोडं शिजू द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. इथे आपल्या फोडणं छान तेल सुटलेलं आहे. याच्यात आपण आता हे भाजलेले वडे टाकून घ्यायचे आहेत सगळे. टाकून झाल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे, थोडे शिजू द्यायचे ते मसाल्यामध्ये. हे भाजलेले वडे आपण आता मसाल्यात टाकून घेतले. याला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. इथे आपले मसाला चांगले परतून झाले वडे. आता याच्यात आपण आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी ते अर्धा तांब्या पाणी टाकते थोडे शिजण्यासाठी. पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला आपण 10-15 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे अशी आपली वड्याची भाजी तयार होते. आपण अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आवश्यकतेनुसार. मी इथे अर्धा चमचा मीठ टाकते. याला 10-15 मिनटं चांगली शिजू द्यायची. अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितला इथे बघू शकता अशी आपली वड्याची भाजी तयार झालेली आहे. सोबत पोळीसोबत, खिचडीसोबत, वरण भातासोबत खाऊ शकतो. अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त राहा आणि स्वस्थ राहा.